नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फ्लावर बटाट्याची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने तर होईलच, पण एकदम समारंभासारखी, जी घरात लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. एवढंच नव्हे, आपण पटकन अशी टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. चला तर सुरुवात करूया. तर फ्लावर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी फ्लावर घेतला आहे अर्धा किलो एवढा, चांगला ताजा पाहून फ्लावर घेतला. त्यानंतर घेतले आहे दोनशे ग्रॅम एवढे बटाटे आणि सोबतच सव्वाशे ते दीडशे ग्रॅम एवढा ताजा हिरवा वाटाणा किंवा मटार. आता फ्लावर मी असा हा देठासहितच घेतला आहे. तर फ्लावर आपण हाताने तोडून घेऊयात किंवा सुरीने सुद्धा चिरून घेऊ शकता. त्यानंतर बटाट्याची साल काढून फोडी करून घेऊयात. तर फ्लावरचे असे मी इथे हे तुरे तुरेच घेतले आहे, थोडेसे मोठे. तुम्ही हवं तर सुरीने असं चिरून थोडी मोठीच फ्लावर ठेवा, म्हणजे भाजीत चुरा होत नाही. आता फ्लावर आपण एक खोलगट भांड्यात घालून घेतली. यात घालूया आपण फ्लावर बुडेल एवढं गरम पाणी, म्हणजे यात काही जी बारीक आळी वगैरे असेल किंवा कीड असेल तर तीही निघून जाईल. आता यात मी मीठ घालून घेतले, पण तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. आता हे एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवूया कोमट पाण्यामध्ये, म्हणजे आळी वगैरेही त्याच्यातली निघून जाईल. मीठ घालून ठेवा. त्यानंतर बटाट्याची साल काढून मी अशा या फोडी करून घेतल्या. आता फ्लावरही एक पाच ते सात मिनिटानंतर चेक करून पाहूया. तर आपण मीठ घातलं होतं म्हणून फ्लावर मस्त अशी पांढरी शुभ्र निघाली. एक दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊयात. फ्लावर धुतल्यानंतर यातील सर्व पाणी चांगलं निथळून घ्यायचे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक दोन ते तीन चमचा एवढं तेल. पोहे खाण्याचे तीन ते चार चमचा एवढं तेल घातलं, पाव चमचा हळद आणि अगदी थोडंसं मीठ, पाव चमचा एवढंच मीठ घालून हे थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि यात फ्लावर सोडूयात. फ्लावरमधील सर्व पाणी मी असं हे निथळून घेतलं. चांगली फ्लावर कोरडी करून घेतली आणि फ्लावर आता हळद मिठात मस्त अशी मिक्स करूया. थोडीशी परतवून घेऊयात किंवा थोडंसं जास्त तेल टाकून तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता फ्लावर. आता फ्लावरचा थोडासा रंग बदलला आहे, हे पहा. आता काढून घेऊयात. लालसर अशी फ्लावर तळली गेली की मग काढून घ्यायची. तरी ते सर्व फ्लावर मी काढून घेतली. आता त्या शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये बटाट्याच्या फोडी सोडूयात आणि त्यासुद्धा मस्त असा वरून खरपूस रंग येईपर्यंत तळून घेऊयात आणि बटाट्याचाही मस्त रंग बदलला आहे, काढून घेऊयात. तर इथे बटाटेसुद्धा तळून झाले आणि फ्लावरसुद्धा. आता शिल्लक राहिलेल्या तेलात त्याच कढाईमध्ये आपण अजून थोडंसं तेल घालूयात.
तर सर्व तेल म्हणाल तर इथे मोठा दीड चमचा एवढं हे तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा एवढे जिरे घालून घेतले. जिरे चांगले तडतडले की त्यानंतर दीड ते दोन चमचा एवढे आले लसणाची ठेचा किंवा पेस्ट. इथे मी एक अर्धा इंच आलं आणि पंधरा ते सोळा लसण पाकळ्या घेऊन अशा खलबत्त्यात ठेचून घेतल्या. लसण थोडासा जास्त घ्यायचा या भाजीमध्ये आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला. लसण आले चांगले लाल झाल्यानंतर कांदा सोडून चांगला परतवून परतवून घेऊयात. तर मस्त असा कांदाही थोडासा लालसर झाला. त्यानंतर आता कढीपत्ता घालून घेतला आणि टमाटासुद्धा. टोमॅटो कढीपत्ताही कांद्यामध्ये चांगला असा मिक्स करून देऊयात. त्याआधी घालूयात पाव चमचा हळद आणि हे सर्व आता चांगलं परतवून घेऊयात. टमाट्याचं पाणी होईपर्यंत हे चांगलं परतवत राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता टोमॅटोही मस्त मऊ पडला आहे. आणि यात घालूया आता काही पावडर मसाले. तर इथे मी एक चमचा एवढे धनेपूड घातले. त्यानंतर घालूयात दीड चमचा एवढे लाल मिरची पावडर. हे गावरान मिरची पूड आहे, थोडंसं कमी तिखट आहे, तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर इथे अर्धा ते एक चमचा एवढा सब्जी मसाला घालून हे पावडर मसाले यात चांगले मिक्स करून घ्यायचे. गॅस मंद आचेवर ठेवून चांगलं टोमॅटोमध्ये हे परतवून घेतलं. आता पावडर मसाले शिजण्यासाठी यात घालूया थोडंसं पाणी आणि पाणी घालून हे चांगलं मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवरच ठेवून हे मी चांगलं हे परतवून परतवून घेते. तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतवून घ्यायचा. आता मस्त असं तेल सुटलं या मसाल्यांना. यात घालूया आता ताजा हिरवा मटार आणि मटार यामध्ये चांगला परतवून घेऊयात. हा मसाला चांगला कोरडा होईपर्यंत, वाटाण्यात मिक्स होईपर्यंत तोपर्यंत मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे परतवत राहायचे. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याचं प्रमाणही थोडंसं कमी झालं आहे आणि मस्त असं परतल्या गेलं आहे. आता घालूया यात फ्लावर आणि बटाटा. तळलेले फ्लावर बटाटा घालून यात चांगलं हे मिक्स करायचं. हा मसाला चांगला फ्लावर बटाट्याला कोट झाला पाहिजे तोपर्यंत आपण एकसारखं हे मिक्स करत राहायचं आहे. आता मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे परतवून घेतलं आणि यात घालूया आता अगदी थोडंसं कोमट पाणी किंवा जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही यात पाणी घालून घेऊ शकता. मी इथे थोडीशी लथपथ अशी ही फ्लावरची भाजी करणार आहे म्हणून मी थोडंसंच एक पाव ग्लास एवढं पाणी घातलं आणि आता मिक्स केल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवर वाफ काढून घेऊया. आता दोन ते तीन मिनटानंतर चेक करून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं फ्लावर बटाट्याच्या भाजीला तवंगही छान आला होता. सर्व मिक्स करून घेतलं आणि मिक्स झाल्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलं. मला थोडीशी अळणी वाटत होती म्हणून थोडंसं मीठ घातलं आणि वरून थोडासा गरम मसाला. आता हे मीठ आणि मसाला यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात चांगलं आणि वरून घालूयात अगदी पाव चमचा एवढी कस्तुरी मेथी. नसेल तुमच्याकडे, नाही घातली तरीही चालेल, तरीसुद्धा ही भाजी फार छानच लागते. आपण समारंभासारखी भाजी बनवणार आहोत म्हणून मी अगदी थोडंसं इथे कस्तुरी मेथी घातली आणि मिक्स करून घेतली. पुन्हा मंद आचेवर एखाद मिनटं ही अशीच शिजू द्यायची. एक मिनटानंतर आता गॅस बंद करूयात आणि वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम समारंभासारखी फ्लावर बटाट्याची भाजी सर्व करूयात. तर मस्त अशी फ्लावर बटाट्याची सुकी भाजी लथपथ अशी झाली आहे. तुम्ही थोडीशी ग्रेव्हीसुद्धा करू शकता. आपण इथे दही वापरलं नाही तरीसुद्धा याची मस्त अशी घट्टसर ग्रेव्ही होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी ग्रेव्हीही करू शकता. पुरीसोबत तर छानच लागते, पण चपाती भातासोबतही मस्त लागते आणि झटपटसुद्धा तयार होते. टिफिनसाठी सुद्धा आपण बनवून देऊ शकतो. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.